स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलच्या शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह तासिकेचं आयोजन केले आहे. चला, आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. आज आपली लाईव्ह तासिका आहे मराठी विषयाची. चला विद्यार्थी मित्रांनो, आमच्या क्लासेसचे थोडक्यात वैशिष्ट्य सांगतो बा. तुम्हाला दररोज लाईव्ह तासिका अनुभवायला मिळणार आहे. स्वतः तुम्ही सहभागी व्हा, उत्तर द्या, जेणेकरून आपला अभ्यास होईल. तुम्हाला परीक्षेच्या आधी सराव संच उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर फेसबुक आणि युट्यूबवरती अपलोड केले जातील, जेणेकरून तुम्ही त्याचे व्ह्यू करून पाहून तुमचा अभ्यास करू शकता. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. त्याचबरोबर ज्या सराव टेस्ट मुलांनी सोडवल्यात, विद्यार्थ्यांनी सोडवल्यात, त्या पाहण्याचा, त्याचा निकाल पाहण्याची सुविधा विद्यार्थी प्लस पालक, शिक्षक यांच्यासाठी आमच्याकडून उपलब्ध करून दिली जाईल. त्याची लिंक तुम्हाला युट्यूब युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवरती दिली जाईल. त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपात नोट्स काढण्यासाठी पीडीएफ पेजेस तुम्हाला दिले जातील, जेणेकरून तुम्ही प्रिंट करून त्याचा अभ्यास करू शकता. आणि पाचवी जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचा आमची शाळा आपणास हमी देत आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या क्लासेसची फी पंचवीस हजार ते पाच हजार ते पंचवीस हजार पर्यंत आकारणी केली जाते, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. याचा लाभ मिळवण्यासाठी फक्त व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींचा मोफत लाभ मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आजची लाईव्ह तासिका पाचवी जवाहर नव जवाहर नवोदय विद्यालयातील भाषा विषयातील लाईव्ह तासिकेचं आज आयोजन केलेलं आहे. आम्हाला आपणास सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनाचं जर पुस्तक वापरलं तर आपल्याला पन्नास ते साठ उतार्यांचा अभ्यास होतो, पण आमच्या क्लासेसच्या वतीने दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. दोनशे प्लस उतार्यांच्या सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील आणि शंभर प्लस ऑनलाईन व रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. त्याचा अभ्यास करून आपण आपला परिपूर्ण अभ्यास करू शकता आणि चांगले मार्क मिळवू शकता. चला, मी सोमीनाथ सोनवणे आजच्या जवाहर नवोदय उतारा क्रमांक शेहेचाळीसच्या तासिकेमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक शेहेचाळीस मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्टचा सराव टेस्ट भाषा सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नांचे पंचवीस गुण मिळवण्याची आम्ही तुम्हाला खात्री देत आहोत. फक्त तुम्ही तो दररोज दररोज अभ्यास करायचा आहे आणि टेस्टमध्ये पैकी पैकी मार्क मिळेपर्यंत तो सराव टेस्ट पूर्णपणे समजेपर्यंत पुन्हा पुन्हा सोडवायची, जेणेकरून तुमचा चांगल्यापैकी सराव होईल. चला तर उतारा क्रमांक शेहेचाळीस तुमच्यासाठी स्क्रीनवर सादर केला आहे. तुमच्यासाठी एक मिनिटाचा अवधी देतो. वाचण्याचं स्पीड वाढवा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला परीक्षेत कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला उतारा वाचून त्याच्यावरील उत्तर शोधता येतील. तुमच्यासाठी एक मिनिटाचा अवधी. वाचून झाल्यानंतर I will read किंवा माझं वाचून झालं असं टाईप करा. चला, एक मिनिटापेक्षा जास्त अवधी झाला आहे, तुमचं वाचून झालं असेल असं मी गृहीत धरतो. मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उत्तरावरील सर्व प्रश्नाची उत्तरं आपण देऊ शकता. बा कृष्णा खाडे म्हणतोय माझं वाचून झालंय. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक शेहेचाळीस मी वाचतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. मेंदूच्या पेशीमध्ये स्मरणशक्तीसाठी काही खास भाग राखून ठेवलेला असतो. या पेशीमध्ये स्मरणशक्ती एकवटलेली असते. थोडक्यात म्हणजे या पेशी घडलेल्या घटनांची नोंद घेत असतात. या कामी आपले पंचज्ञानेंद्रिय त्यांना मदत करत असतात. या ज्ञानेंद्रियावाटे जे ज्ञान आपल्याला होते ते मेंदूत साठवून ठेव ठेवत असतात. असे ज्ञान ग्रहण करताना आपले इंद्रिय किती लक्षपूर्वक माहिती गोळा करतात यावर आपली आठवण अवलंबून असते, असं म्हणणारा एक पंथ आहे. या पंथात पंथाच्या शास्त्रज्ञाच्या मते आपण जर ज्ञानग्रहणाच्या पायऱ्या पक्क्या केल्या आणि आपल्या इंद्रियांना तसे कळालं, वळण लावलं तर आपले स्मरणशक्ती सुधारते. दुसरा मानसशास्त्राचा पंथ म्हणतो की आपण किती माहिती मेंदूत साठवून ठेवू साठवू शकतो हे आपल्या चेतासंस्थेच्या व मेंदूच्या पेशीमध्ये शक्तीवर अवलंबून असते आणि ही शक्ती बहुतांशी अनुवंशिक असते. पहा, आपल्या मानवी शरीरामध्ये पाच ज्ञानेंद्रिय आहेत, कान, नाक, डोळा, त्वचा, जीभ. या पाच ज्ञानेंद्रियाद्वारे आपण ज्ञानाचं संपादन करत असतो. सर्वात जास्त डोळ्यांनी त्र्याऐंशी टक्के, कानाने अकरा टक्के, जिभेने दीड टक्का, त्वचेने दीड टक्का असं आपण शंभर टक्के ज्ञान ग्रहण करत असतो. सगळ्यात जास्त डोळ्यांनी ज्ञान ग्रहण करत असतो, त्याच्यानंतर कानाने. या ज्ञानेंद्रियावर अवलंबून असं एक उत्तर आपल्याला आज घेतलेला आहे आपण. या उत्तरावरील पाच प्रश्न आहेत, त्या पाचीचे पाचही प्रश्नाची योग्य उत्तर तुम्ही सादर करताना अशी अपेक्षा ठेवतो. चला तर तुमच्यासाठी आजचा उतारा क्रमांक पंचेचाळीस मधला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. प्रश्न पहिला, स्मरण शक्ती कोठे एकवटलेली असते? स्मरण शक्ती कोठे एकवटलेली असते? पर्याय ए हातांच्या पेशीमध्ये, पर्याय बी मेंदूच्या पेशीमध्ये, पर्याय सी शरीराच्या सर्व पेशींमध्ये आणि पर्याय डी डोळ्यांच्या पेशीमध्ये. हा कृष्णा खाडे म्हणतोय ए हातांच्या पेशीमध्ये. मोहन खाडे पहिल्या प्रश्नाचं उत्तर ए देत आहे. चला उत्तर टाका. ओम सोनवणे ए, पर्याय बी मोहन खाडे बी देत आहे, कृष्णा ए देतोय, ओम सोनवणे ए. चला बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. मोबाईल तिकडं.
चला बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. प्रशांत ए उत्तर देतोय, ओम ए उत्तर देतोय, कृष्णा ए उत्तर देतोय, आरती, प्रीती, सोनार, अमृता उत्तर टाईप करा. आवाज येत नाही का तुम्हाला? चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक शेहेचाळीस. पहिल्या प्रश्नाचं बऱ्याच जणांचं उत्तर चुकलंय, बऱ्याच जणांचं बरोबर आलंय. याचा अर्थ तुमचा अभ्यास कमी पडायला लागलाय. पहा, हे उत्तर दिलंय काही जणांनी हातांच्या पेशीत. पहिल्याच ओळीमध्ये उत्तर आहे बघा. प्रशांत म्हणतोय मेंदूच्या पेशीमध्ये स्मरणशक्तीसाठी काही खास भाग राखून ठेवलेला असतो. पहा, पहिल्याच ओळीत उत्तर होतं आणि तुमचं उत्तर चुकतंय, तुमच्याकडून असं अपेक्षित नव्हतं. पहा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? उत्तर आहे बी, मेंदूंच्या पेशीमध्ये. शेहेचाळीसाव्या उतार्याचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे बी, मेंदूंच्या पेशीमध्ये. प्रश्न पाहिला, स्मरणशक्तीसाठी कोठे एकवटलेली असते? पर्याय बी, मेंदूंच्या पेशीमध्ये. तुमच्यासाठी या उत्तरातील दुसरा प्रश्न, उतारा क्रमांक शेहेचाळीस मधील दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा, नोंद घेण्याचे कामी कोण मदत करते? नोंद घेण्याचे कामी कोण मदत करते? चला, पर्याय ए सर्व इंद्रिय, पर्याय बी बाह्य इंद्रिय, पर्याय सी आंतरिंद्रिय आणि पर्याय डी ज्ञानेंद्रिय.
नोंद घेण्याचं काम पहा, ओमनी बी उत्तर दिलंय, प्रशांतनी पण बी उत्तर दिलंय, याचा अर्थ तुमचा अभ्यास नाहीये. कृष्णाने त्यांचं बघून बी उत्तर दिलंय. नोंद घेण्याचे काम कोण करतं? सगळ्याचे उत्तर चुकलेले आहेत, तुम्ही उत्तर नीट वाचला नाही याचा अर्थ. चार नंबरची ओळ वाचा बघा. मेंदूने साचून ठेवत असतात. आता ज्ञान ग्रहण करताना आपले इंद्रिय किती लक्षपूर्वक माहिती गोळा करतात व साठवून आपली आठवण अवलंबून असते. पहा, खाडे बी उत्तर देत आहे. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. आरती, प्रीती, अमृता, आदित्य, आसावरी, चला उत्तर टाका लवकर. कृष्णा ए उत्तर देतोय बघा, सर्व इंद्रिय. चुकीचं उत्तर आहे कृष्णा. पहा, थोडा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. नोंद घेण्याचे काम कोण कोण मदत करतं? कोण मदत करतं रे? मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, पाच इंद्रिय येत. पाच इंद्रिय कोणते येत? डोळा, कान, नाक, जीभ, त्वचा. हे पाच इंद्रिय आहेत महत्वाचे. आणि आंतरिंद्रिय आणि बाह्य इंद्रिय यातील फरक तुम्हाला अजून कळालेला नाही. याचा अर्थ आंतरिंद्रिय म्हणजे शरीराच्या आतील भाग, मग किडनी, जठर, फुफ्फुस, मेंदू हे आंतरिंद्रिय झाले. आणि बाह्य इंद्रिय कोणते मग? हात, पाय, पोट, छाती, डोक हे बाह्य इंद्रिय झाले. समजलं का? आंतरिंद्रिय आणि बाह्य इंद्रिय. आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं उत्तर चुकलंय, बाकीच्यांचं उत्तर टाकीनात सुद्धा आपलं स्वतःच नुसतं फक्त बघत टाका मका. उत्तर टाका सगळेजण. चला प्रश्न दुसरा, नोंद घेण्याच्या कामी कोण मदत करतं? याचं योग्य उत्तर फक्त एकाच जणांनी दिलंय, खाडेनी. मोहन खाडे. त्यांच्या मुली स्वतःचं नाव टाईप करा. मोहन खाडे नावाने जे टाईप करतात ना, त्या मुलींनी किंवा मुलांनी स्वतःचं नाव टाकून उत्तर टाका, जेणेकरून मला माहित होईल की कोण आपल्या तासिकेला असतं. चला प्रश्न दुसरा, नोंद घेण्याच्या कामी कोण मदत करतं? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ज्ञानेंद्रिय. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ज्ञानेंद्रिय. जे पाच ज्ञानेंद्रिय उतारा वाचल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला, कान, नाक, डोळा, जीभ, त्वचा. चला अभिनंदन, डी उत्तर दिलेलं आहे, एकाच जणांनी उत्तर दिलं. तर साक्षी, साक्षी तास करते का? साक्षी, शाळा कोणती आहे तुझी? साक्षी, शाळा कोणती आहे? आणि तास संपल्यानंतर एक फोन कर मला. चला, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, आपल्या आठवणी कशावर अवलंबून असतात? प्रश्न तिसरा, आपल्या आठवणी कशावर अवलंबून असतात? पर्याय ए ज्ञान इंद्रियाच्या लक्षपूर्वक माहिती गोळा करण्यावर, पर्याय बी इंद्रियाच्या स्वास्थ्यावर, पर्याय सी मेंदूच्या कामगिरीवर आणि पर्याय डी इंद्रियाच्या वापरावर. पहा, साक्षी खाडे सप्रेवस्तीची विद्यार्थिनी आहे. चला, ओम ओम ओमचं उत्तर आले प्रश्न तिसऱ्याचं ए उत्तर. चला, बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. चला विद्यार्थी मित्रांनो, नियमित तासिका करत चला, जेणेकरून प्रशांत ए उत्तर आलंय. प्रशांत, तुझं नाव येतं, नाव टाईप करायची गरज नाही. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर दोघाच जणांनी दिलंय, बाकीच्यांनी उत्तर द्या. प्रश्न तिसरा, आपल्या आठवणी कशावर अवलंबून असतात? पर्याय ए इंद्रियाच्या लक्षपूर्वक माहिती गोळा करण्यावर, पर्याय बी इंद्रियाच्या स्वास्थ्यावर, पर्याय सी मेंदूच्या कामगिरीवर आणि पर्याय डी इंद्रियाच्या वापरावर. चला विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा हे उत्तर देतोय. चला, प्रदीप तासाला नाहीये का? प्रदीप, सृष्टी गंडाळ, आरती आसावरी, प्रीती, सोनल, श्रावणी. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं तिघांचंही उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न तिसरा, आपल्या आठवणी कशावर अवलंबून असतात? पर्याय क्रमांक सी उत्तर बरोबर आहे. कृष्णा ए उत्तर, सॉरी ए उत्तर बरोबर आहे, सॉरी. प्रश्न तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे ए, इंद्रियाच्या लक्षपूर्वक माहिती गोळा करण्यावर. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, इंद्रियाच्या लक्षपूर्वक माहिती गोळा करण्यावर. आपले त्वचा, जीभ, नाक, कान हे जे इंद्रिय आहेत, पंचेंद्रिय, ते जी माहिती गोळा करते त्याच्यावर आपली आठवण लक्षात असते. पहा, आपण एखादी चांगली घटना पाहिली, एखादं कीर्तन ऐकलं किंवा एखादा अपघात पाहिला तर पाहता क्षणी आपल्या डोळ्यांनी, कानाने जे आपले ज्ञान ग्रहण केलं आहे त्या ज्ञानाने कशा प्रकारे ज्ञान ग्रहण केलं याच्यावर आपली ती घटना किती काळ अवलो आठवणीत राहते. आपल्या बालपणीच्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आठवतात. पहा, खेळ खेळलेले, मामाच्या गावाला गेलेले, ते फक्त आपल्या इंद्रियांनी माहिती गोळा करून ठेवली आपल्या मेंदूत म्हणून ते आपल्याला आठवतात. म्हणजे आपले इंद्रिय ज्याप्रमाणे आपली माहिती गोळा करून ठेवते त्याप्रमाणे आपले अं, आठवणीची क्षमता वाढत असते. विद्यार्थी मित्रांनो, चला तुमच्यासाठी या उत्तरावरील प्रश्न चौथा, इंद्रियांना योग्य वळण लावण्यास काय होईल? इंद्रियांना योग्य वळण लावल्यास काय होईल? प्रश्न चौथा, पर्याय ए आपले आरोग्य सुधारेल, पर्याय बी आपली वर्तणूक सुधारेल, पर्याय सी शारीरिक व्यवस्था व्यवस्था काम करू लागेल आणि पर्याय डी आपली स्मरणशक्ती सुधारेल. पहा प्रश्न चौथा, या उत्तरावर योग्य उत्तर टाईप करा.
इंद्रियांना योग्य वळण लावल्यास काय होईल? पहा, आरती प्रीतीने ए उत्तर दिले तिसऱ्या प्रश्नाचं. अभिनंदन आरती प्रीती. चला, कृष्णाने सी उत्तर दिलंय. हा, या उत्तरामध्ये बऱ्याच जणांचे प्रश्न चुकले, तर उत्तर चुकले, सॉरी. कृष्णा सी उत्तर देतोय, शारीरिक व्यवस्थित शरीर व्यवस्थित काम करू लागेल. इंद्रियाला योग्य वळण लावलं, इंद्रियाचा आणि शरीराचा काही संबंध नसतो कृष्णा. ओम, इंद्रियाचा आणि शरीराचा काही संबंध नसतो. वरच बघून टाईप करण्यात बरेच जण पटाईत येतं. पहा, आरती सानप प्रीती सानप सांगतात डी. पहा, सी उत्तर दिलेल्या चौघांचं उत्तर चुकलेलं आहे. चला, प्रश्न चौथा, इंद्रियांना योग्य वळण लावण्यास काय होईल? याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, आपली स्मरणशक्ती सुधारेल. पहा, जर मेंदूला स्मरणशक्ती वाढवायची असेल तर आपलं त्वचा, जीभ, नाक, डोळा, कान यांना जर योग्य वळण लावलं तर आपली स्मरणशक्ती वाढत असते. पहा, आपल्या शरीरात इंद्रिय, आपल्या डोळ्याला, मेंदूला, आपल्या जिभेला का चांगली सवय लावली, डोळ्याला चांगली सवय लावली, आपलं शरीर कसं व्यवस्थित काम करू लागेल? शरीर तर असं काम करतच ना. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. आता कृष्णाने, ओमनी आणि प्रशांतने उत्तर बदललंय. चला, तुमचं अभिनंदन. प्रश्न चौथा योग्य उत्तर आहे डी, आपल्या शरीर आपली स्मरणशक्ती सुधारेल. चला, शेहेचाळीस उत्तरावर शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, दुसऱ्या प्रकारच्या मानसशास्त्रांच्या मते कोणते? दुसऱ्या प्रकारच्या मानसशास्त्रज्ञांचे मत कोणते? पहा, प्रश्न पहिला पाचवा, त्याचा पर्याय ए स्मरणशक्ती अनुवंशिक नसते, बी स्मरणशक्तीवर अनुवंशिकता असते, सी मेंदूतील पेशीवर स्मरणशक्ती अवलंबून असते आणि डी मेंदूतील पेशीमुळे स्मरणशक्ती बदलते. प्रश्न पाचवा, शेवटच्या ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे.
ओमचं उत्तर आलंय बघा सी. शेवटच्या दोन ओळी जर वाचलं तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. आपण किती माहिती साठवू शक शकतो हे आपले चेतासंस्थे व मेंदूच्या पेशीतील पेशीमधल्या शक्तीवर अवलंबून असते. हा पाचव्या प्रश्नाचं उत्तर टाका. बा साक्षी सी उत्तर देते, मेंदूच्या पेशीवर अवलंबून असते. ओम सोनवणे सी उत्तर देतोय. कृष्णा खाडे सी. साक्षी बेटा उत्तर पाच सी टाईप करत चल, जेणेकरून पर्याय क्रमांक सी बस तिथं तीन नंबर नाहीये. प्रशांत सी उत्तर देतोय. सगळ्यांचं उत्तर योग्य आहे. चला बाकीच्यांनी उत्तर टाका. आरती सानप, प्रीती सानप पाचव्याचं सी तीन नंबर उत्तर देत आहे. पाचव्याचं तीन नाही, पाचव्याचं सी टाईप करा. चला बरोबर आहे सगळ्यांचं उत्तर. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं कोणाचं चुकलं नाही. तुम्ही पर्याय उत्तराच्या शेवटच्या दोन ओळी वाचल्या की तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाते बघा. प्रश्न पाचवा, दुसऱ्या प्रकारच्या मानसशास्त्राचे कोणते? तर सी उत्तर योग्य आहे, मेंदूतील पेशीवर स्मरणशक्ती अवलंबून असते. सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. अशा प्रकारे उतारा क्रमांक शेहेचाळीस संपतोय. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पहा आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, आपल्या मित्रांना नातेवाईकांना सांगा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायला लिंक पाठवा. आपल्याकडे जो मेसेज आलाय ग्रुपवरती तोच मेसेज पुढे फॉरवर्ड करा, त्याच्यामध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे. आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला टेस्टच्या लिंक मिळत जातील. आता टेस्टच्या लिंक पाठवलेल्या आहेत, त्या ते आपल्या तासिका झाल्यानंतर सोडा. जोपर्यंत आपल्याला पैकी पैकी मार्क मिळत नाही तोपर्यंत टेस्ट सोडवत चला, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, लगेच आपण.